माझं एक प्रांजळ मत आहे की तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये सस्यपालनाचा व्यवसाय करायचा विचार करत असाल तर तुम्ही महाराष्ट्रातल्याच शेतकऱ्यांकडनं हा व्यवसाय घ्यावा. महाराष्ट्रातले जे डीलर्स आहेत त्यांच्याकडनंच हा व्यवसाय घ्यावा, जेणेकरून तुम्हाला त्यांच्यापर्यंत पोचता येतं, तुम्हाला त्यांच्यापर्यंत इझिली जाऊन त्यांना प्रश्न विचारू शकता. मित्रांनो, त्यामुळेच आम्ही ज्यावेळेस सस्यपालन हा व्यवसाय कोणा शेतकऱ्यापर्यंत घेऊन जातो तर त्यांना आम्ही आमच्या फार्मपर्यंत बोलवतो, आम्ही जिथे राहतो तिथे बोलवतो, जेणेकरून त्यांनी आपल्या डोळ्यांनी पाहावं की हा माणूस नक्की सस्यपालन करतो आहे का, कसा करतो आहे आणि यातून काय उत्पन्न होतंय हे त्याला डोळ्यादेखत पाहता आलं पाहिजे, अनुभवता आलं पाहिजे. आणि त्यानंतरच तुम्ही जर तुम्हाला पटलं, तुम्हाला त्या वाईब्स आल्या की येस हा व्यवसाय आपण करू शकतो, तरच आम्ही तुमच्यापर्यंत हा व्यवसाय पोहोचवतो. तर त्यामुळेच माझं एक प्रांजळ मत आहे, तुम्हाला जर महाराष्ट्रामध्ये हा व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांकडनं हा व्यवसाय घ्यावा. माझ्याकडून असं नाही, पण माझ्यापेक्षाही जर चांगले करणारे कोणी ससेपालक असतील, शेतकरी असतील तर त्यांच्याकडनं तुम्ही हा व्यवसाय घेऊ शकता, त्यांच्याकडनं तुम्ही प्राणी घेऊ शकता. तुम्ही फार्म कोणाकडनंही सुरू करा. तुमचे जर तयार झालेले ससे विकण्यासाठी तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करा. तुमचे जेवढे ससे असतील, जितके प्राणी असतील ते सर्व प्राणी घेण्याची जबाबदारी माझी असेल. महाराष्ट्रातल्या बाहेरही बऱ्याचशा कंपन्या आहेत ज्या ससेपालन व्यवसाय प्रमोट करत असतात, परंतु कसं असतं की राज्याबाहेरचा ज्यावेळेस माणूस आपल्याकडे येतो त्यावेळेस तो आपल्यापर्यंत किती वेळा येईल किंवा तो आपल्याला किती प्रश्नांना बांधील राहील याची आपण गॅरंटी घेऊ शकत नाही. त्या उपर जर आपल्या राज्यातलाच आपल्या आजूबाजूचा जर माणूस असेल तर आपण त्याच्यापर्यंत कधीही पोहोचू शकतो आणि तुम्ही त्यांना प्रश्न जाब विचारू शकता.